नंदा कारंडे रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रेसिपी पाहत जा, लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. आणि हे बघा, आज आपण ना रव्याच्या करंजा करणार आहोत. हे बघा, हा मी बारीक रवा घेतलेला आहे आणि जाड रवा असेल ना तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. ह्या वाटीचं प्रमाण घेतलं मी, या अडीच वाट्या रवा घेतला आणि हे पन्नास ग्रॅम तूप घेतले. आता मी तूप तापायला ठेवले कडकडीत, त्याचं मोहन आपण टाकणार आहोत. हे बघा, मी तूप तापायला ठेवलेलं, तर हे पन्नास ग्रॅम तूप आहे. तर आता हे कडकडीत तापवल्यामुळे मी कढई उचलली. तर हे सर्व ना आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, तर हे सर्व ना आपण मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व ना मिक्स करून घ्यायचं. हे बघा, तूप सगळ्या रव्याला लागलं पाहिजे. हे बघा, इथे मी दूध घेतलेलं आहे. तर आता हे दूध ना आपण थोडं थोडं करूनच मळून घेणार आहोत. घट्टच मळायचे पीठ, आपल्याला पातळ नाही मळायचे. हे बघा, याला ना अजून थोडंसं दूध लागणार आहे, तर आपण परत थोडंसं दूध घेणार आहोत. हे बघा ना, आता थोडंसं दूध घेतलं होतं, त्याच्यातनं आपण आता ह्यात गोळाना मळून घेणार आहोत. दुधाचं प्रमाण आणि आपल्या ना तुपाचं प्रमाण एकदम छान झालेलं आहे. हे बघा, ह्याला ना असंच मळून मळून एकदम मस्त पिठाप्रमाणे एकदम पातळ बारीक करून घ्यायचं. आणि रवा थोडासा जाड असतो ना. हे बघा आता ना आपले पीठ मळून झालेले. तर हे ना आपण अर्धा ते एक तास आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा आता ना मी ह्या डब्यामध्ये ठेवणार आहे पीठ, अर्धा ते एक तास ठेवणार आहे. आणि आता आपण सारणाचं करायला घेणार आहोत. हे बघा आता एक चमचा तूप टाकलं आणि सारणासाठी आपण रवा भाजून घेणार आहोत. पॅन पण गरम झालाय. हा एक वाटी रवा घेतला आणि एक वाटी रवा घेणार आहे. दोन वाटी रवा सारणासाठी. हे बघा आता ना चांगला लालसर होईपर्यंत आपण रवा भाजणार आहोत. आता रवा भाजलेला आहे, आपण रवा काढून घेणार आहोत. हे बघा आता ना आपण हा खोबऱ्याचा किस आहे ना तो टाकणार आहे. डेसिकेटेड कोकोनट आहे, बाजारात मिळतं. हे दोन वाट्या टाकणार आहोत.
खोबरं भाजून घेणार आहोत. खोबऱ्यामुळे ना करंजी जास्त दिवस टिकते. चांगलं भाजल्यामुळे खोबऱ्याला वास येत नाही. पंधरा वीस दिवसाच्या वर सुद्धा करंजी राहू शकते खोबरं जर चांगलं भाजलं तर. हे बघा, आता ना खोबरं पण आपलं भाजत आलेलं आहे. हे बघा, आता हे खोबरं पण आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता ना थोडंसं तूप घेतलं, अर्धा चमचा. आणि आता ना हे तीळ आहे ना, हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आणि हे खसखस. हे बघा, आता तीळ आणि खसखस पण भाजून झालेले. आवाज बघा येतोय तडतडण्याचा. आता हे पण आपण काढून घेणार आहोत. हे बघा, वेलची कुटून घेतलेली, एक चमचा वेलची पावडर आणि हे जायफळ कुटलेलं, हे जायफळ पण एक चमचा आहे. हे सुंठ पावडर. हे बघा, हे चवीपुरतं मीठ. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव जास्त वाढते. आणि आता हे सर्वांना मिक्स करून घेणार आहोत आपण. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना ही साखरची पावडर केलेली ते टाकणार आहोत.
ही एक वाटी झाली. दोन वाट्या रवा घेतला, दोन वाट्या खोबऱ्याचा किस घेतला, चार वाट्या झाल्या. त्या चार वाट्याला दोन वाटी साखर, पिठी साखर किंवा अडीच वाटी पण घेऊ शकता, जास्त गोड हवा असेल तर. हे प्रमाण आहे. हे बघा, आता ही दुसरी वाटी टाकली आणि आता ह्याच्या पण गाठी मोडून घेणार आहोत. हे बघा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून ह्याच्या गाठी फोडायच्या साखरेच्या. हे बघा, हे सर्व मिक्स करून मी एका डब्यात भरून ठेवणार आहे. आपण ना परत एकदा याला मळून घेऊया
तुझ्या पाठीशी होणं बंद कर.
आणि ना प्रथम याचे गोळे करून घेऊया.
गौरीजी, रागापेक्षा जास्त वाईट काय माहिती? अतिमाणुसकी. ज्याचा लोक गैरफायदा घेऊ शकतात अशी अतिमाणुसकी वाईटच असते. त्यामुळे त्याच्यापासून वाचता आलं तर बघा.
हा एक गोळा करून घेऊया चपातीसारखा आणि हे असंच ठेवूया झाकून. ह्याला ना चपातीसारखं लाटून ह्याचे गोळे करूया.
चंदू, पाणी दे जरा. चंदू, मी तुझ्याकडे पाणी मागितलं.
रोहित,
हे बघा,
कृपा करून आता नवीन गोंधळ आणून ठेवू नकोस. तुझं सगळं कर्ज फेडलंय.
आणि सगळे गोळे ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. आता हे लाटून ह्याची करंजी बनवून घेणार आहोत. हे बघा, आता ना
मावशीला फक्त भांडी धुवायला टाक. काही नवीन जुना पसारा भरण्यात शक्य.
हे बघा, आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना सारण भरणार आहे.
मनाचा मोठेपणा बघतोय. तुझी माझी जमली.
हे बघा,
असं तुला वाटतं, पण म्या हाय म्हणून वाचलंयस तू. त्याच्या आधी तूच नरसी होऊन म्हणजे भांड तिच्या संग. तू त्या पिक्चर मध्ये बघितलंयस ना, आधी हिरो हिरोईन वचा वचा भांडतात आणि नंतर दोघंच एकमेकांच्या प्रेमात पडतात. तसं आधी तू तिच्या संग भांड, मग ती तुझ्या प्रेमात पडेल बघ. आता सांगतो ते ऐक.
अरे भावा, चल, चल, चल. कुठं कुठं कुठं? चल, असं रंकाळ्यावर जाऊ आणि भेळ खाऊन येऊ. असा चेचून की नाही त्या भेळीत कांद्याचा बी तुला घालावं लागेल. माझं मग का चिडतोय? ही येळ खायची भेळ आहे होय. हा? अरे म्हणजे ही भेळ खायची येळ आहे होय. अ, भावा, मला समज कळतंय, तुझं डोकं लय तापलंय ना आता. तुझ्या डोक्यावर असं अंड फोडलं का नाही तर ते फ्राय होऊन बाहेर निघेल. हे हे मी काय म्हणतो, चल अंडा बुर्जी खायला जाऊ. बारक्या. अरे भावा, काय बोलू मग आता? फक्त खायचं निमित्त आहे नुसतं. रंकाळ्यावर आलास का नाही तर जरा डोकं गार होईल तुझं. काय नको गार व्हायला. अरे का तापतोय एवढा इडभट्टीवानी? काय झालं इसकटायला? तुला काय करायचं रे? मी कसा बी असेल. अरे बाबा, असं असतंय का आपल्या मैत्रीत? ए बारक्या, हे मैत्री प्रेम बिम ना काय नसतंय. मला का नाही समज कळतंय तू का दुखावलायस. होय, शिल्पामुळे भडकलायस ना? हा, माझं डोकं बी लय फिरलेलं तिच्यावर. अशी समोर आली का नाही तुझ्या डोक्यात खटकूच देणार आहे.
अशा प्रकारे सर्व आपण करंजा करून घेणार आहोत.
लई.
हे बघा, अशी डिझाईन करून घेतली बघा.
सगळं व्यवस्थित होईल. फक्त थोडेच दिवस राहिले. असं कोण म्हणाल होतं मला?
मी.
हं.
हा मुळा आहे.
मग आता सगळं तुला हवंय तसंच होईल. नेत्रा, मी तुला या सगळ्यात मदत नाही करू शकत, पण मी आहे तुझ्यासोबत. काय? हं? त्यामुळे आता असं टेन्शन घेऊन विचार करत नाही बसायचं.
हे बघा,
हं? झोपा शांत.
एक लाईट कर, एक डार्क कर, एक लाईट कर, एक डार्क कर, एक लाईट कर.
झोपा जा.
ओके. डार्क लाईट आहे तुझ्याकडे?
हे बघा,
इंद्राणी आत्या.
हो.
नेत्रा, कधी कधी मला असं वाटतं तुम्हा दोघींसारखं देवी आईचा आशीर्वाद मलाही हवा होता. म्हणजे मलाही येता आलं असतं तुझ्यासोबत. पण माझी बायकोच का?
हे बघा,
झोप चल.
रात्रभरात मामांचा काही फोन? हो, आला होता. ते आजोबा आता ऑफिस होतात, त्यामुळे आपण जाऊ शकतो. पण आबांना काहीतरी काम आलंय म्हणून त्यांना सांगलीला जावं लागलं.
हे बघा,
त्यामुळे आबा म्हणत होते की मीना फोन करून रागवशील नका म्हणून. मग आपण काय करायचं? आता आपलं ठरलंय ना,
सगळं या डिझाईनमध्येच करून घेणार आहोत.
मग आपण जाऊया. फक्त एवढंच की जर आबांचा फोन आला तर त्यांना
हे बघा, ही एक डिझाईन बघा, ही पण छान वाटते डिझाईन. ही एक डिझाईन तुम्हाला दाखवते. हे बघा,
माझ्यातली शिक्षिका तर हरवली आहे ना.
हे बघा, नुसतं या काट्याने नुसता दाब द्यायचा.
प्रायोजक स्पेशल पार्टनर गोकुळ ग्रुप, कणदार खमंग.
हे बघा, ही एक डिझाईन बघा करून. हे बघा, आता सगळ्या करंजी करून झालेले आहे. आता तो तळणार आहोत करंजी. आकार बघा किती मस्त आलेले. ही शेवटची करंजी, हे बघा, हे बघा. आता आपण तळून घेणार आहोत. छान दिसते बघा करंजी. हे बघा, आता ना सगळ्या आपल्या करंज्या झालेल्या आहेत. हे बघा, सगळे एकत्र केलेले आहे. इथे तेल पण ठेवले मी ताप. हे बघा, डिझाईन पण मस्त केलेली आहे, जरा नवीन डिझाईन.
हे बघा, आता हे ना सगळ्या करंजी आपल्या झालेले आहेत, तर ना ह्या काढून घेणार आहोत आपण आणि अशा प्रकारे दुसऱ्या करंज्या तळून घेणार आहोत. हे बघा, एक साईड झाली, आता दुसरी साईड पलटी मारून घेऊया.
हे ना आता झालेले आहेत. हे बघा, आता हे ना काढून घ्यायचे. एकदम मस्त आणि एकदम क्रिस्पी दिसत आहेत. हे बघ, हे बघा, आता तळून झालेले आहेत आपले. हे बघा.